मित्र हो, मी कॉम्रेड gangadhargaikwad, अध्यक्ष ना असंघटित कामगार संघटना. येत्या आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी उमरखेड नगर परिषदेवर सी I T U संघटनेच्या वतीने मातंग समाजातील अण्णाभाऊ साठे नगर येथील नागरिक सुविधा सोडविण्यात याव्यात व अण्णाभाऊ साठे गृहनिर्माण संस्थेमध्ये सर्व सुविधा देण्यात याव्यात ह्या मागणीसाठी उमरखेड येथील नाग चौकातून आठ ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता समाज बांधवांच्या वतीनं व पीडित नागरिकांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चामध्ये उमरखेड शहरातील व नागरिकांनी ज्यांच्या काही अडचणी आहेत त्यांनी देखील सी I T U संघटना, जी संघटना लाल बावट्याची देशातली सर्वात मोठी कामगार संघटना आहे, त्या संघटनेकडे देण्यात याव्यात आणि या संघटनेचे अध्यक्ष नारायण साबळे आणि सेक्रेटरी सचिव ज्योती जोगदंड सह आमचे सर्व इतर कमिटीचे जे अकरा जण पदाधिकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली हा आठ ऑक्टोबरचा मोर्चा काढण्यात येणार आहे. साठेनगर येथे भारताच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षामध्ये देखील ना इथं लाईट आहे, ना नाले आहेत, रस्ते नाहीत, किंबहुना शाळा नाही, बालवाडी नाही, पुन्हा खेळाचं मैदान नाही, उद्यान नाही, या सर्व गोष्टी आहेत. हे माननीय मुख्याधिकारी नगर परिषद उमरखेड यांच्या निदर्शनास आम्ही आणून देणार आहोत. तसेच इथं मागील वीस ते पंचवीस वर्षापासून जे लोक वास्तव्यास आहेत त्यांना तातडीनं घरकुल मंजूर करावेत अशी मागणी आम्ही राज्य आणि केंद्र सरकारकडे करणार आहोत. पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार बावीस पर्यंत एकही माणूस बेरो बेघर राहणार नाही अशी घोषणा केली होती. परंतु ऐतिहासिक विदर्भातलं शहर असलेल्या उमरखेडमध्ये शहरामध्ये आज देखील मातंग समाजाच्या वस्तीमध्ये मागील वीस ते पंचवीस वर्षापासून घरं ना घरं मिळाली नाहीत, त्यांना पडक्या घरामध्ये, कच्च्या घरामध्ये राहावं लागतं. ह्या सर्व मागण्या आम्ही मुख्याधिकारी तसेच यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सर्व वरिष्ठ सनदी अधिकारी व संबंधित मंत्री महोदयांना पाठवणार आहोत. या आठ ऑक्टोबरच्या मोर्चामध्ये उमरखेड शहरातील सर्व पीडितांनी व ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्या सर्वांनी लाल बावटा झेंड्याखाली जे आंदोलन होणार आहे, मोर्चा निघणार आहे, त्या मोर्चामध्ये सामील व्हावं असं आवाहन करीत आहोत. इन्कलाब जिंदाबाद, जय भीम, लाल सलाम.
जवळ जरा. नमस्कार, मी comrade Gangadhargaikwad, general secretary, centre of Indian trade union, Nanded जिल्हा कमिटी. आज आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड या शहरामध्ये आहोत. उमरखेड हे ऐतिहासिक शहर आहे आणि उमरखेडमध्ये अनेक वर्षांपासून नगर परिषद आहे. विशेषतः एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गृहनिर्माण संस्था इथं स्थापन करण्यात आलेली आहे. ज्या थोर व्यक्तींनी गृहनिर्माण संस्था इथं स्थापन केली त्या व्यक्तींचे आम्ही आम्ही आभार मानतो. आणि इथं विशेषतः मातंग समाजातील पीडित लोक जे आहेत ते वास्तव्यास आहेत. साधारणतः वीस ते पंचवीस वर्षापासून इथं घरं आहेत. हे आपण या व्हिडिओमध्ये जे बघू शकतो की हे घर आहेत, परंतु भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्याच्या वर्षामध्ये देखील इथं कुठलाही नागरी सुविधा पोहोचलेल्या नाहीत. अमृत महोत्सवी वर्ष भारताचं पंच्याहत्तरवं स्वातंत्र्याचं वर्ष आता आपण साजरं केलेलं आहे, परंतु इथं मातंग समाज असल्यामुळं ना इथं रस्ते आहेत, नाले आहेत, लाईट आहे, ना ड्रेनेज आहे, ना शाळा आहे, अंगणवाडी आहे, ना कुठली बालवाडी आहे. अशी परिस्थिती असताना इथल्या सर्व विस्थापित लोकांचा मुख्य प्रश्न जो आहे की किमान नागरी सुविधा आम्हाला इथं पुरवाव्यात. आता ही वस्ती नांदेड आपल्या उमरखेड शहरापासून एक अर्ध्या किलोमीटरवर आहे. माता भवानीचं मंदिर जे उमरखेड शहराचं वैभव आहे आणि खूप प्रसिद्ध आहे, त्या मंदिराच्या शेजारी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गृहनिर्माण संस्थेची निर्मिती केलेली आहे. तिथं येण्यासाठी रस्ता नाही, नाल्या नाहीत, लाईट नाही, रस्ते नाहीत, किमान कुठल्या जे गृहनिर्माण संस्थेमध्ये ओपन स्पेस आणि जे गार्डन, उद्यान वगैरे मुलांना खेळण्यासाठी असतं, त्या कुठल्याही सुविधा, नागरिक सुविधा इथं मिळालेल्या नाहीत. त्या सर्व सुविधा मिळा मिळाव्यात म्हणून असंघटित कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही नांदेड नगर आपलं उमरखेड नगर परिषदेवर मोर्चा काढणार आहोत. मोर्चा काढण्याचा आमचा हा उद्देश आहे की इथले सुकलेल्या चेहऱ्याचे जे मातंग समाजातील गोरगरीब लोक आहेत त्यांचे प्रश्न शासन दरबारी जावेत. जिल्हाधिकारी माननीय यवतमाळ यांनी देखील या आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं आणि मा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांच्याकडे देखील आम्ही मागणी करणार आहोत की उमरखेड हे ऐतिहासिक शहर असून या शहरामध्ये मागील वीस ते पंचवीस वर्षापासून वास्तव्यास जे मातंग समाजाचे लोक आहेत त्यांची परिस्थिती आज देखील खूप विस्थापित आहे, विकासापासून कोसोदूर आहेत. ना इथं त्यांना घरकुल मिळालेले आहेत, ना किंबहुना त्यांच्या घराची नोंद झालेली आहे. ह्या सर्व नागरिक सुविधा ज्या आहेत आणि मूलभूत सुविधा ज्या आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये कसं आणता येईल यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी प्रयत्न करावेत आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्याकडे देखील आम्ही मागणी करणार आहोत, त्यांना देखील निवेदन देणार आहोत आणि इथल्या विस्थापित जे मातंग समाजाच्या नागरिकांचे व्यक्तींचे जे प्रश्न आहेत ते सोडवावेत अशी मागणी करणार आहोत.
या पुढील आठ दिवसामध्ये नगर परिषद उमरखेड येथे आम्ही माननीय मुख्याधिकारी जे असतील त्यांना निवेदन देऊन त्या निवेदनाच्या प्रती महाराष्ट्राचे जबाबदार मुख्यमंत्री सह त्या संबंधित विभागाचे सर्व मंत्री आणि पालकमंत्री यवतमाळ यांच्यासह सर्व वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांना पाठवणार आहोत. या लढाईमध्ये आज आम्ही सुरुवात केलेली आहे. आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही उमरखेड शहरातील या अण्णाभाऊ साठे नगर येथे बैठक घेतली आहे आणि त्या बैठकीमध्ये अनेक महिला पुरुष लेकरांबाळांसह उपस्थित होते. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी Centre of Indian Trade Union Nanded जिल्हा कमिटी व महाराष्ट्र राज्य कमिटी कटिबद्ध आहे आणि हे लोक जर आमच्या सोबत राहिले तर नक्की निश्चितच आम्ही या साठे नगराचा कायापालट करणार आहोत. कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचा एक लालबावट्याचा ऐतिहासिक इतिहास आहे. त्या इतिहासाला अनुसरून सर्व पीडित लोकांनी या संघटनेमध्ये सामील होऊन लढा द्यावा असं आवाहन करीत आहोत. धन्यवाद. जय भीम, लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.
रत्नाबाई फकीरा गायकवाड. मी उमरखेडमध्ये वीस वर्षापासून राहतो. आम्ही उमरखेड साठेनगर. इथं नाल्या नाही, रोडा नाही, घरकुल नाही. आमची कोणी दखल घेत नाही, आम्हाला कोणी विचारत नाही, पुसत नाही. साप चावला, विचू चावला, काही झालं राहिलं, आमचा कोणी दखल घेत नाही.
डिलिव्हरीच्या बाईला जाण्यासाठी सुद्धा खूप अवघड आहे ना.
डिलिव्हरीच्या बायाला दुनियाची किती अवघड परिस्थिती आहे आमची.
आपल्या इकडे वाहनच येत नाहीत रस्ते नसल्यामुळे.
आ-
बरं, इथं काही जर समजा सर्व जंगल आहे, साप वगैरे चावला किंवा डिलिव्हरीचा
नाही
हा.
प्रॉब्लेम, अँब्युलन्स इथपर्यंत येऊ शकते का?
नाही नाही, ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, काय नाही.
नाही नाही येऊ शकत नाही.
आमच्या कधी कधी डिलिव्हरीच्या बायाला पायी पायी चालवत न्यावं लागते, एवढा त्याला त्रास होते तरी एवढी परिस्थिती बिकट आहे आमची.
आमच्या इकडे वाहनच येऊ शकत नाही.
आणि उमरखेड इथून किती दूर आहे अंतर?
एक एक किलोमीटर येते, एक दीड किलोमीटर.
आणि तुमचे नाव मतदार यादीमध्ये कुठले आहेत?
आम्हाला चौकात जावं लागते वाहनासाठी.
काही उमरखेडचे आहात, काही इथले आहात, खेड्यापाड्यात राहतात पोट भरण्यासाठी, रोजमजुरीसाठी.
ज्याला जागे नाही ते येऊन बसलेले हात.
कोणाला जागे नाही ते लोक येऊन बसलेले आहात इथं.
ज्याला घल्ल नाही ते आले.
विजय जोगदंड. मी ज्योती विजय जोगदंड. आम्ही अण्णाभाऊ साठे नगरमध्ये कमीत कमी वीस वर्षापासून राहतो. आम्हाला इथं कुठल्याही गोष्टीची सुविधा नसल्यामुळं आमची खूप म्हणजे आमच्या आमच्या गलीकडे कोणाचंही लक्ष नाही आणि आमच्या घरानं पाणी, आम्हाला रस्ते, नाले, आम्हाला कुठल्याही सुविधा नसल्यामुळं आमच्या इकडे लेकरं बराबर शाळेमध्ये सुद्धा जाऊ शकत नाही आणि खांब्यावरची रात्रीला लाईट नसते. आम्हाला जाणं येणं खूप अवघड होते. अं,
बरं, हे कुठं एरिया, कुठं गाव कोणतं आहे?
हे अण्णाभाऊ साठे नगर आहे, उमरखेडमध्ये, नगर परिषद मध्येच येते, पण आमच्या इकडे कोणीच येत नाही, कोणीच येऊन बघत सुद्धा नाही आणि कोणी पाहत सुद्धा नाही. आम्हाला टॅक्स पावती नाही, आम्हाला कुठलंच काहीच नाही.
आता मग तुम्ही मोर्चा वगैरे काय काढण्याचं नियोजन आहे का?
हो, आता आम्ही काढणार, कारण आम्ही आतापर्यंत कोणालाही सांगायला गेलं तर आमचं म्हणजे कोणच तक्रार घेतलीच नाही आमची. कुठे म्हणजे पाण्यासाठी काय हिंडलो, कशासाठी काय हिंडलो, म्हणजे नाही, पाण्याचा प्रॉब्लेम आता राहिला नाही, पण पहिले होता.
म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम पण आहे.
आता आता पाण्याचं काही नाही आहे, पाणी पाण्याचं आणि लाईटचं. पण खांब्यावरले जे बाहेरचे लाईट असतात ते कोणीच येऊन पाहत नाही. आणि नाही नाही आम्हाला टॅक्स पावतीच नाही.
घरकुलं तुम्हाला मिळालेले आहेत?
सरळ म्हणायला गेलं तर आम्हाला फक्त टॅक्स पावतीचा विचार.
मग तुम्ही घरकुलाची मागणी वगैरे कधी शासनाकडे केलेली आहे?
अं, हो, आम्ही गेलो होतो, म्हणजे आम्ही टॅक्स पावतीसाठी घेतलं गेलो होतो, पण आमचं म्हणजे कोणच म्हणजे काही घेतलंच नाही.
दखल घेतली.
हो, म्हणजे करतो करतो, आमच्याकडे कोणी येऊन पाहतही नाही आणि आम्ही तिथं गेलो तर आमचं कोणीच विचारही करत नाही. संडास बाथरूम नाही, कुठलंच काहीच नाही.
शाळा वगैरे आहे का इथे?
अं, शाळा पण नाही, शाळा दूर दूर जावं लागते लेकरांना.
आणि इथं सर्व कुणा म्हणजे जातीय समाजातले लोक आहेत?
नाही, फक्त मागासवर्गीय आमचे सगळे मातंग समाजच राहतो.